नमस्कार मित्रांनो, मराठी manoranjan विश्वाला हादरवून सोडणारी एक दुःखद घटना समोर आलेली असून सुप्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी चित्रपटसृष्टीत आशालता या नावाने ओळखल्या जाणाऱ्या गुणी ज्येष्ठ अभिनेत्री आशालता वाबगावकर यांचे सातारा येथील खाजगी रुग्णालयात कोविडमुळे निधन झाले. त्या मृत्यूवेळी 79 वर्षाच्या होत्या. आई माझी काळूबाई या मालिकेच्या चित्रीकरणासाठी त्या साताऱ्याला आल्या होत्या. याच ठिकाणी त्यांना कोरोनाची लागण झाल्याने त्यांना अस्वस्थ वाटू लागले. त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. आशालता वाबगावकर यांनी अनेक प्रसिद्ध मराठी कलाकारांच्या आईची भूमिका साकारलेली होती. त्यातच विशेष म्हणजे त्यांनी अभिनेत्री अलका कुबल यांच्या माहेरची साडी या चित्रपटामध्ये त्यांच्या आईची भूमिका साकारली. तसेच आई माझी काळूबाई या मालिकेतसुद्धा या दोघींनी एकत्र काम केले. त्यामुळे या दोघींमध्ये मायलेकीचं नातं निर्माण झालं होतं व शेवटचे संपूर्ण अंत्यविधी अभिनेत्री अलका कुबल यांनी आशालताताई यांचे पार पाडले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री आशालता वाबगावकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.